नाही, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान कमळजा माता आणि खरं म्हणजे आपल्या या लोणार परिसराचं वैभव जगप्रसिद्ध, असं संपूर्ण जगामधलं एकमेव खाऱ्या पाण्याचा सराव, त्याची पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. परवालाच मी भूगर्भ शास्त्रज्ञाची टीम या ठिकाणी पाठवली होती. आपले तेजनकर सर त्यांच्या सगळ्यावर परवाच्या दिवशी येऊन गेले की त्यांच्या काय उपाययोजना आहेत, कशामुळे हे पाणी वाढायला लागलं. पावसाळा जास्त झाला ठीक आहे, पण त्यापेक्षा गतीनं वाढायला लागलेलं आहे. तर याला लिफ्ट करण्याचा प्रस्ताव आपले लोणारचे अध्यक्ष भूषण मापारी, बळीभाऊ या सगळ्यांनी केला. कलेक्टरशी माझं बोलणं झालेलं आहे आणि तो आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे बाहेरून जाणारं रामगया असेल, सीतानानी असेल, धार असेल, हे सगळं पाणी, बारेश्वर असेल, हे सगळं पाणी लिफ्ट करून एका एक तलाव छोटा वेगळा त्या खाली करून तिथून आपल्याला बाहेर लिफ्ट कसं करता येईल यासाठी आमचे प्रयत्न आहेत.